तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक पद्धत चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे सात मे आणि आज सात मे, काल सहा मे म्हणजे आपलं ऑपरेशन सिंदूर हा चालू झालेला आहे. म्हणजे आपण युद्ध चालू झालं पाकिस्तान आणि इंडियामध्ये. तर काल रात्रीच आपले भारत आर्मीनी म्हणजे इंडियन आर्मीनी खतरनाक हल्ला केला, पाकिस्तानचा पूर्ण चितोडा पुतोडा केलेला आहे. पाकिस्तान असताना केवढा एवढा एवढा किती एवढा, त्यात आपलं कर्मा जर केलं तर पाकिस्तान एवढं सुद्धा संपवून सगळं. पण जाऊन आर्मीवाले आहेत आपले सगळी मस्तपैकी, आणि आर्मीवाल्यांनी खतरनाक हल्ला केला रात्री. लवकरच पाकिस्तान सगळं असं गायब होणार आहे, कसं छू म्हणतात. <clears throat> तर मित्रांनो, भारत इंडियन आर्मीवर सॅल्यूट आहे, खरं खरं मनापासून सॅल्यूट आहे. आणि त्यातलं वर्ल्ड <clears throat> आपलं वॉर चालू झालं इंडिया पाकिस्तानमध्ये, फक्त चायनावाल्यांनी मध्ये अशी बोटं घालून आहे हो, नाही तर मग तर पाकिस्तान संपलाच. फक्त चायनावाल्यांचा सपोर्ट आहे म्हणून इंडिया पाकिस्तानला एवढे असे हवेत उडायला लागले. फक्त चायनावाले असं बाजूला सारखं रे, चायनाही डुप्लिकेट बाजूला सारखा, मग माझ्या कशी इंडियावाली कशी फाडते अशी पाकिस्तानवाल्यांची. तर जसं आपण इंडिया क्रिकेटमध्ये पाकिस्तानची कशी फाडतो, तशी इंडियन आर्मीसुद्धा पाकिस्तानवाल्यांची अशी फाडणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. आणि ह्या व्हिडिओमध्ये अजून एक आहे, आज आपल्या मित्राचं लग्न आहे, शुभम क्षीरसागरचं लग्न आहे सात मे. आता आज आपण लग्नाचं जाणार आहे आणि जेवढ्या बातम्या होईल तेवढं तुम्हाला सांगणार नाही. तर इंडियन न्यूजला जाऊन बघा आणि त्यातला एक सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी का सात वाजता एक सायरन वाजणार आहे. तर फक्त ती सायरन कशासाठी म्हणजे आपल्याला शिकवणार आहे की कसं आपल्याला सायरन वाजले कसं काय करायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण म्हणजे न्यूज व्यूज बघा मित्रांनो. वर्ल्ड वॉर वर्ल्ड वॉरच म्हणतोय, इंडिया पाकिस्तान वॉर चालू झालेला, कारण बदला लिया जाएगा. खत्ता मोदी सरकार असली ना तर वाट लावणार आहे पाकिस्तानची नक्कीच. तर चला मित्रांनो, मी आज बनवणार कशा व्हिडिओ, कारण शर्ट खाली प्रेस होतोय आणि लग्नाला चालू म्हणून आपण शर्ट घालणारच आहे, कारण टी शर्ट आपण फक्त डेली वापरतोय आणि कोणाचं लग्न बिग्न असलं की आपण शर्ट घालणार. तर सगळ्यात पहिलं आई जगदंबेचं दर्शन करणार आहे आणि सगळे इंडियन आर्मीसाठी आपण प्रार्थना करणार आहे की सगळे पाकिस्तानवाले असे संपाव. व्हिडिओमध्ये लई वाईट बोलणार नाही, कारण व्हिडिओ आपले लहान लेकरं, माझी पोरगी सुद्धा व्हिडिओ बघते आणि ल- खूप लेडीज सुद्धा व्हिडिओ बघतात. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटूया आई जगदंबेच्या दारात. तर मित्रांनो, तुम्हाला जसं माहिती आहे, आज आहे बुधवार. तर आपण सगळ्यात पहिलं प्रसाद देणार गणपती बाप्पाच्या मंदिरात लाडू आणलेले आणि त्यानंतर आपल्या आई जगदंबेचे दर्शन करत जाणार. चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
या. हा, नाही नाही, तसं नाही. आशिष, तू दोघं पण या. हा, यश फोन करेलच तुम्हाला. हा हा, चाल चाल, हो ये उद्या.
ए.
फोन कॉल कोणाला सर?
अरे
सांगा की सर, कोण आहे सर ही? प्रथमेश मिसाळ.
तुम्ही काय काढताय, लाज वाटत जरा काय सगळे चेष्टाच करा.
थांबला चालू होता ब्लॉग मध्ये टाकायला होईल मला. हो चला. हॅलो प्रथमेश मिसाळ, चेतन काय असतं पी ए बोलतोय. दोन मिनिटं सर, तुम्हाला बोलायचं. सर बोला.
हॅलो हॅलो प्र प्रत्येक हा चेतन आहे, उद्या बहिणीचं लग्न आहे, उद्या सगळ्यांनी ये बरं का. पोरं येणार आहेत सगळे, ये बरोबर. हो हो.
नेक्स्ट नंबर सांगा सर, लवकर लवकर म्हणजे तर मित्रांनो आज पी ए संध्याकाळी फोन लावतोय सगळ्यांना आता लग्नाला बोलू.
थांब थांब. कमलेश दळवी टाईप करा.
नाही नाही मी थांब ना.
नाही कमलेश दळवी काय करत नाही, शेती येतात आमचे.
कमलेश, हा हो कमलेश दळवी ना, कमलेश दळवीला फोन लावलाय सर.
हम्म.
एक मिनिट त्याला बोल. उद्या ब्लॉगमध्ये पडणार ती.
चेष्टा काय चेष्टा करते
अरे करमाळ्यातलं फेमस लग्न आहे.
उचल नका
त्याच्या ह्याच्यात आहे का तुझ्या ह्याच्यात आहे?
माझ्या
अरे तुला लाज आहे का?
उचल लवकर सर. दुसरा नंबर फोन उचला नाही हो.
जाऊ दे सर, कट करा सर.
बरं बरं सर, नेक्स्ट नंबर सांगा सर.
सर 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 असं नका करू सर. नाही बस सर, आता मी.
मित्रांनो आपल्याला लेट झालंय जिमला जायला, तर आपण निघालो आता जिमला. तर जिमला आज वर्कआउट थोडं लाईट करायचं, कारण माझा काल दोन परवा दिवशी इंजेक्शन थोडा इंजुर्ड झालाय शोल्डर, काय कारणावर मला अजून सो शोल्डर दुखतोय, पण तरी आपण जिमला जाणार, कारण वर्कआउट नाही सोडायचं. इंजुरी काय होत असते, पण लय मेजर नाही, मायनर इंजुरी, त्यामुळे आपण जिम सोडायची, जिम करायची. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटूया आपण जिममध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.